अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचवायच्या, गोरगरिबांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आणि आपल्या परिसरातील अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही घेऊन आलोय खास करून तुमच्यासाठी संस्कार न्यूज चॅनल. आपण पैठण तालुक्यातील गेवराई मर्दा इथं आहोत. गेवराई मर्दा गट नंबर 89 मध्ये जे जगन बापूराव ढाकणे यांचे घर आहे, या घरात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे एवढं एक पत्रे गित्रे तुटून सगळे घराचे नुकसान झाले. अक्षरशः खायचे धान्य सुद्धा, ही जे बाजरी आहे जी लेकरांना खाण्यासाठी ठेवलेली होती, ह्या धान्यात सुद्धा दगड वगैरे पडून म्हणजे भरपूर नुकसान झाले आणि पूर्ण परिवारच आज एक घर संसार उद्ध्वस्त झाला, उघड्यावर आलेलं आहे. शासनाला लवकर अशा गोष्टीचे पंचनामे करावं आणि जी काय होईल तुटकीपुजी, जी तुटीपुजी मदत असेल ती लवकरात लवकर याला जाहीर करण्यात यावं. मी शिवनाथ दौंड, औरंगाबाद. असं झालं, घराला पत्रच नव्हते काय असं दिसत.
आहे ना, पत्रच राहील तुम्ही खाली केले.